चल लाला इकडे चल. तर मित्रांनो, ही जोडी विक्रीला आहे. कोणाला खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान आहे तर जास्त नाही, बारा बारा महिन्याच्या आतलेच आहेत समजायचं हे दोन्ही पण, आणि दोन्ही आदत आहेत. जर कोणाला सांभाळायला न्यायचे असले उन्हाळ्यात आता चालू कराय तर पाहू शकता. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नातापूरचा बाजार शूट करायला जायचं आहे मला.